कोणतरी बोलल्यामुळे मला बोलावं, काहीतरी एक प्रश्न, एक असा मेसेज फॉरवर्ड झालाय की सर्व अधिकारी पालकमंत्री ते खालीपर्यंत वंजारी समाजाचे आहेत. मग साळी माळी सुतार लोहार मराठा समाज सगळ्या समाजाने कुठे जावं? आता मला सांगा, मी पालकमंत्री झाले तेव्हा कलेक्टर कोण होतं सांगा तुम्हीच. मी इथं सूर्य इथं जयद्रथ आहे. नवल किशोर राम कोण होतं? आता हे जात काढणं नाही, चुकीचं आहे. नवल किशोर राम होते. माझे सीईओ जिल्हा परिषद नन्नावरे होते. कोण आहेत नन्नावरे? सिव्हिल सर्जन कोण होते? त्याच्या आधी कोण होते? कोण होते? जोरात बोला. अशोक थोरात. त्यांच्या आधी पण एक होते, पवार होते वाटतं, बरोबर ना? माझ्या त्याच्यानंतर नन्नावरे रिटायर होईपर्यंत माझ्याबरोबर काम केलं. काय काम केलं त्या माणसाने. आणि नंतर आला C O Yedge, S P Reddy होता. त्याच्यानंतर आला हर्ष पोद्दार, मारवाडी एस पी. काही बकांडे मारते ते सोशल मीडियावाले. आणि आपण हे वाचतो, अरे बापरे, अरे तुम्हाला तरी बटन दाबा ना मागचं आणि आठवा ना. आणि हे दुर्दैव आहे की I A S officer आणि I P S ऑफिसरची पण जात काढायलेत लोक, अडाणीपणा. अरे ते काही मेरिटवर येतात ते लोक तिथे, असं नसतं ना. आता निवडणूक कुठली आहे? लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीत यांना मागा आरक्षण, कारण विधानसभेच्या निवडणुकीत जे निवडून जातात ना ते आहेत मुख्यमंत्री. त्यांनी शब्द दिला आरक्षणाचा. मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो.